महेंद्र थोरवे यांच्या पाठपुराव्याला यश. कर्जतमध्ये साकारण्यात येणार भव्य दिव्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन होणार, दिलेला शब्द पाळला, आमदार महेंद्र शेठ थोरवे यांची घोषणा. कर्जत नगरपरिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान म्हणून शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेंतर्गत कर्जत नगरपरिषद हद्दीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधणे या कामाकरिता रुपये 5 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रकल्पाबाबत चर्चा करण्यासाठी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत येथील बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालय येथे बैठक संपन्न झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब भवनाच्या डिझाईनची PPT सादर करण्यात आली. अनेक वर्षांपासून कर्जतमधील भीम अनुयायी यांनी पाहिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्यदिव्य स्मारकाचे स्वप्न शासनदरबारी पाठपुरावा करत सत्यात उतरविणारे महेंद्र थोरवे यांचे कर्जतमधील भीम अनुयायींनी मानले आभार.